नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण गाड्यावर मिळतात तसे कुरकुरीत असे मंचुरियन बनवणार आहोत. हे मंचुरियन करायला अगदी सोपे आहेत आणि चवीला अतिशय सुंदर लागतात आणि पंधरा ते वीस रुपयामध्ये अगदी परातभर मंचुरियन तुमचे तयार होतात आणि अगदी कमी साहित्यामध्ये अगदी कुरकुरीत असे मंचुरियन तयार होतात हे. चला तर वेळ न घालवता आपण मंचुरियन तयार करायला घेऊया. इथं मी अख्खा कोबीचा गड्डा आणलेला नाही, तो गड गड्डा खूप मोठा होता, त्यासाठी मी अर्धा कापून यातला गड्डा घेतला होता. हा अर्धा किलो कोबी आहे, तर यातला आपण अर्ध्या कोबीचाच मंचुरियन करणार आहोत. त्यासाठी साधारण हा पंधरा ते वीस रुपयाचा कोबी आहे, तर त्यातला मी निम्म्याच कोबीचं मंचुरियन करणार आहे. तर हा कोबी अगोदर आपण अर्धा चिरून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हा कोबी किसून घेणार आहोत. तुम्हाला जर खूप जास्त बारीक चिरायची सवय असेल तर तुम्ही चिरूही शकता, परंतु मला एक एवढं बारीक चिरता येत नाही, त्यासाठी मी कोबी किसून घेणार आहे. कुठलाही कोबी किंवा कांदा तुम्हाला जर पटपट काम करायचं असेल तर तुम्ही किसून घेतला तर ते काम झटपट होतं. अशा पद्धतीनं आपण जशी मोठी किसणी असते त्या किसणीनं आपण किसून घेणार आहोत. इथे पाहू शकताय किसणीनं अगदी बारीक असा कोबी आपला किसलेला पडतोय. मी सगळा कोबी अशा पद्धतीनं किसून घेतलेला आहे. तुम्हाला चिरून पाहिजे असलं तर चिरून घेऊ शकता, परंतु किसणीनं अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये हे काम होतं. आता हा कोबी आपण मोजून घेणार आहोत. हा मेजरिंग कपचा केप कप आहे, तर साधारण चार कप माझा कोबी चिरून झालेला आहे. कोबी मोजायचं कारण की त्याच्या निम्मं कोणतंही पीठ आपण वापरणार आहोत. आता हा कोबी आपल्या बाऊलमध्ये खूप जास्त होतोय म्हणून मी परातीमध्येच पीठ भिजवायला घेते. इथं परातीमध्ये मोकळ्या अंगानं आपल्याला पीठ भिजवता येईल. त्यामध्ये सुरुवातीला आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा काळी मिरी पूड घातलेली आहे आणि हे लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी दोन चमचे, की तिखटपणामुळं छान अशी झणझणीत आपली मंचुरियन होतील. शिवाय एक चमचाभर मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि दोन ते तीन चमचे आपण यामध्ये सोया सॉस घातलेला आहे. सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे कोबीमध्ये थोडंसं मीठ घालताना थोडं कमी घालायचं मीठ. आता यामध्ये एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि हे सगळं मिश्रण आपण कोबीला लावून घेणार आहोत. शिवाय इथं फूड कलर घेतलेला आहे मी, तंदुरी कलर असतो तो कलर घेतलेला आहे, तो अगदी दोन चिमूट घातलेला आहे आपण. ह्या कलरमुळं अगदी छान असे विकतच्या जे गाडीवरती मिळतात त्याच कलरचे आपले कोबीचे मंचुरियन तयार होणार आहेत. कोबीला छान पाणी सुटले तर आता कोबी भिजवण्यासाठी आता आपण इथं एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत आणि कॉर्नफ्लॉवर पूर्ण आपण कोबीला छान लावून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळं आपले भजी किंवा मंचुरियन अगदी कुरकुरीत बनतात. कोबीला एवढं पाणी सुटलेलं आहे की तुम्हाला अजिबात पाणी घालायची गरज लागणार नाही. कोबीमध्ये तुम्ही जर पाणी घातलं तर तुमचे भजी अगदी किंवा मंचुरियन अगदी चिवट होणार आहे, त्यामुळे अजिबात पाण्याचा इथं आपण वापर करायचा नाही. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ ब पाहायला मिळतील.
आता यामध्ये आपण लागल तसा मैदा घालणार आहोत. इथं मी एक कप घेतलेला आहे मैदा, पण तुम्हाला जसा लागेल तसा तुम्ही मैदा यामध्ये घालायचा आहे, कारण प्रत्येकाचा प कोबी वेगळा असतो, कधी जून असतो, कधी कोवळा असतो, त्यानुसार मैद्याचं पीठ कमी जास्त लागू शकतो. इथं मला मला एक कप लागूनसुद्धा अजून थोडंसं वरनं दोन चमचे मैदा लागलेला आहे हे पूर्ण पीठ भिजवायला. असा आपण घट्टसर गोळा करणार आहोत, खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही, असा आपल्याला हातानं मळता येईल असा आपण गोळा करणार आहोत. अशा आपण गोळा हातामध्ये असा गोळा तयार करून जसे आपण सांडगे तोडतो त्या पद्धतीनं आपण हे मंचुरियन तेलामध्ये सोडणार आहोत, त्या तशाच पद्धतीनं आपण पीठ भिजवायचं आहे. खूप जास्त सैल केलं पीठ तर तुमचं तेलकट होऊ शकतात आणि खूप जास्त घट्ट केलं तर कडक होऊ शकतात. खुसखुशीत होण्यासाठी मीडियम असं पीठ भिजवायचं आहे. पीठ भिजवायच्या अगोदरच तेल आपण गरम करायला ठेवलं होतं, तर तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपण यामध्ये आपले पहिला मंचुरियनचा घाणा सोडून घेणार आहोत. आपण ज्या पद्धतीनं सांडगे सोडतो त्या पद्धतीनं पिठाचा गोळा हातामध्ये घ्यायचा आहे आणि असे छोटे छोटे मंचुरियन तेलामध्ये सोडायचे आहेत. पंधरा रुपयामध्ये भरपूर असे ह्याचे मंचुरियन तयार होतात. परातभर म्हटलं तरी चालू शकतं. अगदी पाच सहा जणं पोट भरून हे मंचुरियन खातील एवढे मंचुरियन पंधरा रुपयामध्ये घरामध्ये तयार होतात. त्या सगळे मंचुरियन तेलामध्ये सोडून झाले की आपण गॅस कमी करून घेणार आहोत आणि मग मंद गॅसवरती पाच ते सात मिनटं छान तळून घ्यायचे हे मंचुरियन. एक बाजू तळून झाल्यानंतर आपण दुसरी बाजू छान अशी तळून घेणार आहोत आणि कमी गॅसवरती आता आपण कुर कुरकुरीत असे मंचुरियन तळून घेणार आहोत. लाल मिरची पावडर आणि फूड कलरमुळं अगदी सुंदर असा कलर आलेला आहे. अगदी हातगाडीवर मिळतात अशा मंचुरियनचा आपला रंग झाला आहे. अगदी बघितल्यासरशी आपल्याला खाण्याची इच्छा होईल असा कलर आलेला आहे. आता हे मंचुरियन काढण्यासाठी आपण होलची चाळण वगैरे असते ती चाळण घ्यायची आहे की जेणेकरून त्यातनं जे थोडंसं एक्सेस ऑइल असतं ते आपलं खाली निघून जाईल. यासाठी मी असं चाळणीमध्ये सगळे मंचुरियन काढून घेते. ताटामध्ये काढताना मला जाणवते अगदी कुरकुरीत असे आपले मंचुरियन झालेले आहेत. आवाज अगदी क कुरकुरीत असा येतोय. तर असे कुरकुरीत तयार झालेले मंचुरियन आता आपण सर्व करूया. इथं मी त्या त्याच्याबरोबर जी शेजवान चटणी असते ती दिलेली आहे आणि त्याचबरोबर चिरलेला कोबी थोडासा दिलेला आहे. ज्या पद्धतीनं हातगाडीवर देतात त्याच पद्धतीनं मी आपण दिलेला आहे. दुसरा घाणाही आपला तयार झालेला आहे. आवाजावरून तुम्हाला समजतंय किती छान कुरकुरीत झालेत आपले मंचुरियन. तर इथं मी दुसऱ्या प्लेटमध्ये खाली कोबी पसरलेलं आहे. ज्या पद्धतीनं हॉटेलमध्ये वगैरे ठेवतात त्याच्याच पद्धतीनं खाली आपण प्लेटमध्ये कोबीच पसरवला आहे आणि त्यावरती आपले मंचुरियन दिले की लहान मुलांना अगदी बाहेर खाल्ल्याचा फील येतो. या त्याच्याबरोबर मी टोमॅटो सॉस दिलेला आहे. तुम्हाला जो आवडेल तो सॉस खाऊ शकता तुम्ही. अगदी छान काही न खा दिलं तरीसुद्धा अगदी छान कुरकुरीत असे हे भजी लागतात आणि आतूनही छान कुरकुरीत झालेले आहेत. चला तर पटकन बाजारातून कोबी आणा आणि झटपट असे कोबीचे मंचुरियन तयार करा. अगदी पंधरा रुपयामध्ये परातभर असे भ मंचुरियन तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.